MMV Theory and Practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला जुनं वाहन खरेदी करताना घ्यावयाची काळजी याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. तर जुनं वाहन खरेदी करताना काही प्रमुख बाबीवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. तर काही महत्त्वाच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत? तर एक आहे कागदपत्राची पडताळणी, म्हणजेच RC book, गाडीची नोंदणी आणि मालकीची पडताळणी करा. RCमध्ये गाडीचा तपशील, मालकाचे नाव, पत्ता, इंजिन नंबर, चासी नंबर इत्यादी माहिती नमूद असते. त्यानंतर PUC, तर पोल्युशन अंडर कंट्रोल, तर गाडीचे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र तपासा. हे प्रमाणपत्र दर्शवते की गाडीच्या इंजिनमधून बाहेर पडणारा धूर प्रदूषण नियमाच्या अधीन आहे. तर त्यानंतर आहे विमा, इन्शुरन्स. तर गाडीचा विमा असल्याची खात्री करा आणि विम्याची वैधता तपासा. कागदपत्राची सत्यता तपासण्यासाठी RTO म्हणजेच रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस किंवा संबंधित अधिकृत व्यक्तीकडे पडताळणी करा. गाडीची तांत्रिक तपासणी. तर गाडीची कोणकोणती तांत्रिक तपासणी करावी लागते? तर इंजिनची तपासणी, इंजिनचा आवाज, धूर आणि इतर समस्या तपासा. इंजिन तेलाचे गळणे, आवाज व इतर काही समस्या असल्यास त्या दुरुस्त करा. ब्रेक आणि टायर, ब्रेकिंग सिस्टीम आणि टायरची स्थिती तपासा. ब्रेक व्यवस्थित काम करत आहे की नाही आणि टायरमध्ये हवा व म्हणजेच धुराची स्थिती तपासा. Electrical system, headlight, taillight, indicator आणि इतर इलेक्ट्रिकल सिस्टीम व्यवस्थित काम करते आहे की नाही हे तपासा. तर आतील भाग, सीट, कॉर्पेट आणि इतर भागाची स्थिती तपासा. त्यानंतर ऑटोमोबाईल तज्ज्ञाची मदत. गाडीची तपासणी करताना एखाद्या ऑटोमोबाईल तज्ज्ञाची मदत घ्या. ते गाडीच्या तांत्रिक स्थितीची चांगली माहिती देऊ शकतात. गाडीची किंमत, बाजार म्हणजे तर त्यामध्ये बाजारभाव, गाडीचं मॉडल, वयोमानानुसार आणि स्थितीनुसार बाजारभाव तपासा. त्यानंतर वाटाघाटी, गाडीची किंमत कमी करण्यासाठी वाटाघाटी करा. खरेदी किंमत, तर गाडीची खरेदी किंमत योग्य आणि बाजारातील किमतीनुसार आहे की नाही ते तपासा. तर इतर बाबी, गाडीचा इतिहास, गाडीच्या मागे म्हणजे गाडीचा मागील मालक कोण होता, गाडीची देखभाल कशी केली होती आणि गाडी कोणतीही नुकसान झाले होते का हे जाणून घ्या. खरेदी करार, गाडी खरेदी खरेदी करताना खरेदी करार तयार करा आणि त्यात सर्व तपशील नमूद करा. खरेदीनंतर गाडी खरेदी केल्यानंतर नियमितपणे गाडीची देखभाल करा. निष्कर्ष: जुने वाहन खरेदी करताना योग्य कागदपत्राची तपासणी, गाडीची तांत्रिक तपासणी आणि गाडीची किंमत पावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. या बाबीवर लक्ष दिल्यास तुम्ही योग्य आणि सुरक्षित वाहन खरेदी करू शकतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला जुनं वाहन घेताना काय काळजी घ्याल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल म्हणजेच MMV Theory and Practical या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.